वारकरी संप्रदायाची विचारसरणी नव्या पिढीला कळावी यासाठी मनपाच्या वतीने दिंडी. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या साडेसातशेव्या जयंतीच्या निमित्ताने लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीने संत ज्ञानेश्वर महाराज पालखी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी वारकरी संप्रदायातील सर्वांना दिंडीसाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यानुसार संत ज्ञानेश्वर महाराजांचे विचार आजच्या पिढीला समजावेत यासाठी शहरातील गंजगोलाई ते महानगरपालिकेपर्यंत संत ज्ञानेश्वर माऊलींच्या गजरात ही दिंडी पायी दिंडी काढण्यात आली. दिंडीत विविध देखावे देखील सादर करण्यात आले होते. या दिंडीत मनपा आयुक्त श्रीमती मानसी, उपायुक्त पंजाबराव खानसोळे यांच्यासह वारकऱ्यांनी आणि मनपा कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता.
संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या साडेसातशे वर्ष सप्तशतकोत्तर जयंती वर्षानिमित्त या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं होतं. गंजगोलाई परिसर ते लातूर शहर महानगरपालिका असा पालखी सोहळ्याचा मार्ग होता. यामध्ये आम्ही विविध शहरातील भजनी मंडळी तसेच वारकरी संप्रदायातील मंडळींना आम्ही याद्वारे आवाहन केलं होतं आणि त्यांनी सर्वांनीच उत्कृष्ट आणि भरभरून प्रसाद दिलेला आहे. आणि या वार या आपला संप्रदाय आपल्या याची मंडळीची तसेच आपल्या या पालखी सोहळ्याची सांगता आज या ठिकाणी लातूर शहर महानगरपालिकेच्या प्रांगणामध्ये झालेली आहे.
काय उद्देश होता नेमका त्या पालखी सोहळ्याचा?
ज्ञानेश्वर महाराजांच्या साडेसातशे वर्षानिमित्त जयंती वर्षानिमित्त जो पालखी सोहळा नियोजित केला होता त्यामध्ये महा ज्ञानेश्वर माऊलींनी जे काही विचार सांगितलेले आहेत त्यासोबतच जे काही वारकरी संप्रदायाची विचारधारा आहे तीसुद्धा नवीन पिढीमध्ये रुजावं या दृष्टीने आम्ही हे पालखी सोहळ्याचं आयोजन केलं होतं.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.